नमस्कार मित्रांनो, मी रोहन स्वागत करतो आजच्या आणखी एक खास व्लॉगमध्ये. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज पंचवीस जानेवारी अर्थातच राष्ट्रीय मतदार दिन, लोकशाहीचा खरा उत्सव, मतदानाचा अधिकार आणि जबाबदारी साजरी करण्याचा दिवस. आणि आज आपल्या महाविद्यालयात एक विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी स्वतः जिल्हाधिकारी बीड माननीय श्री विवेक जॉन्सन सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. चला तर मग आजचा हा प्रेरणादायी दिवस तुमच्यासोबत अनुभवूया. सकाळची ही फ्रेश एनर्जी आणि कॉलेजचा हा माहोल काही वेगळाच वाटतोय. आज फक्त कार्यक्रम नाही, तर तरुण मतदारांमध्ये जागृती करण्याचा एक मोठा उपक्रम आहे, कारण देशाचं भविष्य हे मतदानावरच ठरतं. सगळीकडे तयारी जोरात सुरू आहे. सुंदर रांगोळ्या, मतदान जनजागृतीचे पोस्टर्स, तिरंग्यांच्या फुग्यांनी सजलेला I C T hall, खरंच देशभक्तीचा आणि लोकशाहीचा उत्सव वाटतोय. राष्ट्रीय मतदार दिनाचा उद्देश असा आहे की नवीन मतदारांना नोंदणीसाठी प्रोत्साहन देणे, मतदानाचा हक्क समजावणे आणि माय व्होट माय फ्युचर ही भावना प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचवणे. आणि हा क्षण, आपले प्रमुख पाहुणे माननीय श्री विवेक जॉन्सन सर, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी बीड यांचे कॉलेजमध्ये आगमन झाले. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाचं महत्त्व अजूनच वाढलं आहे.
कार्यक्रमाची सुरुवात झाली महाराष्ट्र गीताने. वातावरण पूर्ण देशभक्तिमय झालं. यानंतर सर्वांनी घेतली मतदार शपथ. लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करण्याची प्रतिज्ञा. जिल्हाधिकारी सरांनी खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. निवडणूक घेणं हे किती मोठं आणि जबाबदारीचं काम आहे. हजारो अधिकारी, कर्मचारी, पोलीस, प्रशासन सगळे मिळून निवडणूक पार पाडतात. प्रत्येक मताचं महत्त्व असतं. एक मतही देशाचं भविष्य बदलू शकतं. मतदान न करणं म्हणजे आपल्या हक्काचा अपमान करणं. आजच्या कार्यक्रमातून एक गोष्ट स्पष्ट झाली, आपण तरुणांनी मतदान करणे ही केवळ जबाबदारी नाही, तर देशासाठी आपलं योगदान आहे. राष्ट्रीय मतदार दिन आपल्याला आठवण करून देतो की माझं मत, माझा देश, माझी जबाबदारी. जर तुम्ही अठरा वर्षांचे आहात तर तुमचं नाव मतदार यादीत नक्की नोंदवा. लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान जरूर करा. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्लॉगसाठी चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.